आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी हे गाणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छा ही देणे. सुख आणि समृद्धी दीर्घायुष्य लाभो, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ. आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी हे गाणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर.
दादा नमस्कार, कसं आहे जेवण? बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे 10 रुपयात अन्नदान लाभलं आहे ते अंजली अविनाश इंगोले, त्यांची मुलगी आरवी, तिचा पाचवा बर्थ. दादा नमस्कार, कैसा है खाना? हाँ, बढ़िया है. आज जिनके सौजन्य से हमें खाना मिला है वो अंजलि अविनाश इंगोले, उनकी बेटी है आरवी, उसका पांचवा बर्थडे आज और उसी अवसर पे उन्होंने हमें अन्नदान किया है. आजोबा नमस्कार.
नमस्कार.
कसं आहे जेवण?
चांगलं, छान.
चांगलं आहे ना? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये लाभलं ते अंजली अविनाश घोडके, त्यांची मुलगी आहे आरवी, तिचा पाचवा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? छान आहे. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे 10 रुपयाला जेवण मिळालं आहे ते अंजली अविनाश इंगोले, त्यांच्या मुलीचा आरवीचा आज पाचवा बड्डे आहे, त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद. मावशी, कसं आहे जेवण? छान आहे. तुम्हाला आवडलं ताई? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला लाभलं ते अंजली अविनाश इंगोले, त्यांच्या मुलीचा पाचवा बड्डे आज वाढदिवस आहे आरवीचा, त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे.
To you, happy birthday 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 to you, happy birthday.